आज पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढं पण आपला रेकॉर्डवर गुन्हेगार असेल आर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आरोपी आर हिस्ट्री शीटर्स असं सर्व लोकांना आपण पोलीस स्टेशन स्तरावर बोलून त्यांना मार्गदर्शन पण करण्यात आलेलं आहे त्यांच्या रिलेटेड फोटोज आणि बाकी डिटेल्स पण अपडेट अपडेट करण्यात येत आहे तसेच यांना ज्यांना ज्यांना नोकरी नाही आहे आर काही कामधंदा नाही आहे त्यांना आपण हे पण सांगितलं की आम्ही त्यांना काम म्हणजे गुन्हेगारच्या प्रवृत्ती सोडून बाकी काम करण्यासाठी पण आपण मदत करणार आहे आता तुमच्यासमोर पण एक उभं राहून बोलतात की मला मी ड्रायव्हिंग करतो मला नोकरी नाही म्हणून सांगतात आम्ही कुठंतरी कोणाला ट्रान्सपोर्ट बोलून पण त्यांना कामवर लावणार आहे आम्ही यवतमाळ डिव्हिजनसाठी मी आलो इथे मुख्यालयामध्ये सदुसष्ट लोक आहे आणि पूर्ण जिल्ह्यावर मला असं वाटतात की एक तीन सो चार हिस्ट्री शेटर्स आणि गुन्हेगारच्या अपडेशन झालेलं असेल तुम्हाला संध्याकाळीपर्यंत मी डिटेल देतो दी भरपूर लोक आहे म्हणजे गरफोडीवाला आरोपी आहे चोरीवाला आरोपी आहे आणि शारीरिक विरुद्ध म्हणजे तीन सात तीन दोन सारखे आपण आरोपी आहे सर्व प्रकारांच्या आरोपीला आपण बोलण्यात आलेला आहे फक्त याच्यामध्ये एकही क्रायटेरिया आहे ज्यांच्या विरुद्ध दोन आर अधिक गुन्हा दाखल दिलेल्या आरोपीने बोलण्यात आलेला आहे सर पुढं काय करतो त्यांच्या टोटल आपण इंट्रागेशन फॉर्म भरून घेणार आहे त्यांच्या सर्व डिटेल्स अपडेशन करून घेणार त्यांच्या फोटो नाव फोन नंबर सध्या काय करतात आपला मुख्य उद्देश आहे की हे लोक गुन्हेगारच्या प्रवृत्ती सोडला पाहिजे आणि त्यांना काहीतरी कामधंदा मिळाला पाहिजे असं त्यांना आपण मार्गदर्शन करतो आणि त्यांच्या सर्वांच्याकडून पण आपण प्रतिज्ञा पण करून घेणार आहे की आम्ही परत गुन्हे करणार नाही म्हणून असा दर्शन करणार